32 शिरा बेलदारवाडी हा गाडी क्रमांक 2 आहे. 2 पुन्हा एकदा ऐका.
गाड्या सुटल्या. 8
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे. गाडी क्रमांक या मैदानातला 2 पळतोय. 2 मध्ये लढत आहे. इकडे 1 नंबर वरती कोळेकर, 2 नंबर वरती निरेकर, 3 नंबर मुळीकवाडीकर. सुंदर अशी गाडी पळते मुळीकवाडीकरांची, अतिशय सुंदर. मामा मागल्या गाडीवर लक्ष द्या.
गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक 3 पळतोय, लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आला. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला, 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळतोय, लढत आहे अतिशय सुंदर. वेळ लावला, अर्धा तास लावला या गटाला. 5ला अर्धा तास लावला आणि त्यातनं परत गट सुटला. गाड्यावरती लक्ष द्या. गाडी क्रमांक 5 पळतोय, लढत आहे. आज कटांना आज इथं भरलाय आणि भरण्यामध्ये कस आहे.
मागा वळून
6 सुटला आणि 6 मध्ये परत एकदा लढत चालवली. कस आहे आदत मध्ये आज कस पणाला लागणार आहे, कारण रान आहे मातीचं. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. 1 नंबर आणि 9 नंबर
लढत झाली. 1 आणि 9. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लढत चालू झाली. गाडी क्रमांक 7 सुटलाय मैदानाचा. बघा, एकामुळे दुसऱ्याचं नुकसान. जबरदस्त लढत. निकाली पंच निकाल. गाडी क्रमांक 7
घेऊन जायचंय. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या.
गाडी क्रमांक 8 पोहतोय मैदानाचा. 8 3 ला बघा सरपंचाची गाडी आहे. पारदर्शकता ह्याला म्हणायचं वांगीकरांची.
गाडी क्रमांक 24. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. गाडी क्रमांक या मैदानातला 8 पळतोय, 9 पळतोय, 9.
9
लक्ष द्या, सुंदर गाड्या पळतोय.
शाबास.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 10 सुटला आणि 10 मध्ये लढत आहे. कसं आहे मातीत सुद्धा धुळा. गाडी क्रमांक 10 पळतोय, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. येत्या 11 ते 5 विचारायला येऊ नका माझी गाडी कुठं आणि किती वेळा तासावर आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 12 पळतोय. 12 मध्ये लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लढत आहे तिघांमध्ये.
या मैदानातला 26 आहे, 27 आहे का? रामभाऊ रामभाऊ नेटवर्कची वायर आल्या का? कालवडे हा गाडी क्रमांक 30 आहे.
11 सुटला. अतिशय सुंदर.
आयोजित केलेल्या मैदानातील गाडी क्रमांक 14 13 पोहोचतोय आणि 13 मध्ये लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कसपणाला लढत आहे. अतिशय सुंदर अशी लढत.
14 सुटला या मैदानातला आणि लढत चालवली. माननीय आमदार विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम, माननीय श्री शांताराम बाबू कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातला गाडी क्रमांक 14 पळतोय. अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 15 सुटला आणि 15 मध्ये लढत चालू झाली. 15 पळतोय, 15 मध्ये लढत आहे. आड्याला 3 गाड्यामध्ये 2 गाड्यामध्ये लढत चालू झाली. 2 नंबर 3 नंबर मध्ये लढत अतिशय सुंदर.
येद्या 22
एक मित्र परिवार 32 शिराळा.
गाडी क्रमांक 17 सुटला या मैदानातला. गाडी क्रमांक 17 पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. गाडी क्रमांक 17 पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
नाहीतर पळाय आपल्याला तासू नाहीत. गाडी क्रमांक 42 एकला ओमकार मित्र पडवा नांदोसी. 42 2ला शंकर विशाल पवार बलवडी गाड्या सुटल्या. 42 तास क्रमांक 3 बशीर मुलानी गावडी. 42 तास क्रमांक
सर्व बैलगाडा शर्यत चालक मालक शौकीन खुश खबर आहे. सम्राट केसरी 2024 बैलगाडा शर्यत मैदान भव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी. ठिकाण खेड धनगरवाडा नवीन पटी MIDC 32 Shirala. प्रथम क्रमांक 2,03,003 रुपये, दुसऱ्याला 1,53,003 रुपये, तिसऱ्याला 1,03,003 रुपये, चौथ्याला 73,003 रुपये, पाचव्याला 53,003 रुपये, सहाव्याला 23,003 रुपये आणि सातव्याला 13,003 रुपये. मैदानाची नोंद घ्यायची आहे गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी. गावचा बैल अथवा गावची कोणतीही गाडी या मैदानात पाहणार नाही, विशेष सूचना आहे. आणि खट्ट आणि खसेल मैदानाच्या आयोजक.
गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. गाडी क्रमांक 18 पोहोचतोय. 18 मध्ये 5 गाड्यामध्ये लढत आहे. 6 गाड्यामध्ये लढत चालवली. 3 गाड्यामध्ये लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला अतिशय सुंदर अशी लढत.
आटी आणि तटीचा सामना.
अटके 45 2 ला सिद्धनाथ पासून राजू ड्रायव्हर गाड्या सुटल्या.
45 3 ला जनावर सेठ तांदूळवाडी अपसिंगे. 45 4 ला सतीश भैया जाधव युथ फाउंडेशन पुसे सावळी. 45 तास क्रमांक 5 साईराज किरणप्पा गोट्याभाऊ
पवार तडसरकर आपण स्टेजच्या पाठीमागे यायचा आहे. आपली वाट पाहते डॉक्टर विजय होनमाने माजी सरपंच रामचंद्र शिंदे डेपोडी रणजित पवार तडसरकर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या. 20 पळतोय, 20 मध्ये लढत आहे. अतिशय सुंदर.
खुशखबर, खुशखबर.
गाड्या लक्ष द्या. गाडी क्रमांक 21 पळतोय, 21 मध्ये लढत आहे. अतिशय सुंदर. मागल्या गाड्या लक्ष द्या. निकाली पंच आड्या गाड्या आल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 22 सुटला आणि 22 मध्ये लढत चालवली. बघा लढत कसे, बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कसं आहे आदतचा रणसंग्राम. सुंदर गाड्या पळत आहे, अतिशय सुंदर.